स्वागत आहे मित्रांनो आपल्या सर्वांचं माझ्या एका नवीन मराठी ब्लॉगमध्ये ना. हा ब्लॉग माझा दुसरा आहे. माझ्या मागे खळा उभा आहे आपला ट्रॅक्टर फार्म ट्रॅक आणि हा जो ब्लॉग आहे माझा मराठीमध्ये दुसरा आहे. आणि आता पण जे जेवढे माझे व्हिडिओ होते ते सर्व व्हिडिओ हिंदीमध्ये होते, पण भाऊ मला काय त्याच्यात चांगला रिस्पॉन्स आला नाही आणि यूट्यूब चॅनलनं पण चांगला रिस्पॉन्स दिला नाही. त्यासाठी भाऊ मी आज मराठीमध्ये व्हिडिओ चालू करणार आणि टाकणार. आणि जेवढे जेवढे माझे मराठी बांधव आहेत त्यांनी चॅनल सबस्क्राईब करा, का ते एका मराठी माणसाची ताकद दाखवू आपण आजपासून. आणि माझ्या माझ्या मागे आहे बघा आपला Farmtrac powermax पन्नास मॉडेल आहे. आणि आज आपल्या घरी मोठं काम आहे, फार मोठं काम आहे. तुम्हाला सांगतो, तिथं गेल्यानंतर तुम्हाला कळेल की किती मोठं काम आहे. तो आपल्या वावर मोगडायचं आहे, म्हणजेच कल्टिवेटर करायचं आहे. आणि आमच्या भाषेत आम्ही त्याला मोगडाच म्हणतो. तर काय अडचण नाही, चला आपण जाऊ मोगड्याला आणि तुम्हाला फार मोठं काम दाखवतो. आणि हे बघा, आम्ही चलो आता मोठ्या कामाला आणि मोठ्या कामासाठी आमच्याशी डिझेल आहे फक्त तीन ते चार लिटर उपलब्ध आणि हे डिझेल कधी पण सुरू शकते. आणि आम्ही काम तर फार मोठं करायचं चलो, तर चलतो पटापट. आणि हे मारू शेल्फ. आणि फायनली आता आम्ही निघालो आमच्या मोठ्या कामासाठी म्हणजे मोगड्यासाठी. आणि दुसरा टाक, दुसरा ते रमणा रमणा घे. थांब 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 बस. सो फायनली आपलं ट्रॅक्टर आपल्या वावरात आलेला आहे. बघा, हे आपला आखाडा आहे, जो अलीकडा आहे, पलीकडला नाही, जो पांढरा कलर तो आपला आखाडा आहे. आणि हे आपलं ट्रॅक्टर आला आहे. बघा, इथं आहे मोगडा कल्टिवेटर. म्हणजेच आमच्या इकडे नऊ फणाचा वापरतात, तुमच्या इकडे किती फणाचा वापरतात कमेंटमध्ये सांगा. आणि भाऊ तुम्हाला आता दाखवतो ज्या आम्ही मोठ्या कामाला आलो, सर्वात मोठ्या कामाला. असं फार मोठं काम आहे. हे बघा, हे दिसतंय तुम्हाला.
त्या चाऱ्याच्या अलीकडं जेवढं हे दिसते ना एक दोन तीन गुंठे फक्त एवढं नीट करायसाठी आम्ही भाऊ एवढं मोठं Tractor आणले आहे भाऊ. बाहेरचं असतं तर आम्ही कधीच गेलो नसतो एवढ्यासाठी, पण घरचं आहे म्हणून आम्हाला एवढ्यासाठीच Tractor आणावं लागला आणि एवढ्यासाठीच आम्हाला हे घरून Tractor इथं आणा मोगडा जोडा म्हणजे सर्व काम एवढ्यासाठीच आहे बघा. तर काय अडचण नाही. हा माझा ब्लॉग मराठी दुसरा आहे, त्यासाठी भाऊ मी हे केला. आणि वही जे की प्रत्येक शेतकऱ्याच्या घरी असणार, ते काय कळते का तुम्हाला म्हणल्या ना, तर काय अडचण नाही. मोगडा जोडू आणि लगेच तेवढं वावर मोगडून तुम्हाला दाखवून देऊ की आपल्या ट्रॅक्टरची परफॉर्मन्स कशी आहे आणि मोगड्याची पण. अरे अरे.
मोठं काम होतं, फायनली ते आपलं काम झालं बघा. निघत आपला फार्म ट्रॅक. आणि बघा ज्या कामासाठी आपण आणलं ना, जे मोठं काम होतं ते बघा. आणि भाऊ वावरात मसार कशी झाली ते पण सांगा कमेंटमध्ये, कमेंट करून वावरात मसार कशी झाली आहे ती. आणि बस आजचा ब्लॉगमध्ये आपण एवढंच मित्रांनो, आणि भेटूया नवीन ब्लॉगमध्ये. आणि आपल्या खूप मोठे मोठे पण ब्लॉग बनवायचे आहेत, तर भाऊ जेवढे पण माझे मराठी बांधवात भाऊ त्या सर्वांनी चॅनल सबस्क्राईब करून टाका. आणि आपण असेच नवीन नवीन ट्रॅक्टरचे आणि शेतीचे व्हिडिओ आणणार आहोत आणि आपले घरगुती ब्लॉग नाहीत. तर काय अडचण नाही मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तर तोपर्यंत टाटा बाय बाय सी you.